तुमचा मोबाईल फोन आजच्या जगात तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. पण तो हरवला, चोरीला गेला किंवा चुकीच्या प्रकारे वापरण्यात आला तर काय होईल? काळजी करू नका. भारत सरकारचा संचार साथी पोर्टल तुमचे सक्षमीकरण करण्यासाठी सज्ज आहे. संचार साथी तुमच्या मोबाईल संवादाची सुरक्षितता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सहा प्रभावी नागरी केंद्रित सेवा प्रदान करते. चक्षु. चक्षुच्या मदतीने संशयास्पद फसवणूक आणि अनावश्यक व्यावसायिक संदेशांची नोंद करू शकता. तुमचा हरवलेला, चोरीला गेलेला मोबाईल हँडसेट ब्लॉक करा. तुमचा फोन चोरीला गेला किंवा हरवला असेल तर सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर वापरून तुमचा हँडसेट ब्लॉक करा आणि अनधिकृत प्रवेश टाळा. तुमच्या नावावर असलेल्या मोबाईल कनेक्शनची माहिती घ्या. येथे तुम्ही सहजपणे तपासून तुमच्या मोबाईल कनेक्शनवर नियंत्रण मिळवा. तुमच्या मोबाईल हँडसेटची सत्यता तपासा. नवीन किंवा सेकंड हँड फोन खरेदी करण्यापूर्वी त्याचा IMEI क्रमांक तपासून त्याची सत्यता सुनिश्चित करा. भारतीय क्रमांकासह येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉलची तक्रार करा. स्थानिक असल्याचे भासवणाऱ्या कोणत्याही फसव्या आंतरराष्ट्रीय कॉलची नोंद करा आणि संभाव्य फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करा. तुमचा वायरलेस इंटरनेट सेवा प्रदाता जाणून घ्या. येथे एका क्लिकवर अचूक तपशील मिळवा. तुमचं सक्षमीकरण करण्यासाठी संचार साथी आहे, कारण तुमची सुरक्षितता महत्त्वाची आहे.